शूटिंग घ्या, लाईव्ह वाले ड्रोन वर घ्या, गाड्या सुटल्या.
ड्रोन वर घ्या, ड्रोन वर घ्या, ड्रोन वर घ्या.
या मैदानातला चार सुटला आणि खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारा हा ऐतिहासिक मैदानातला चौथा सेमी पळतोय.
ड्रोन वर घ्या.
कोण होतोय फॉर्च्युनर साठी पात्र? अतिशय सुंदर आणि बाजी मारली का? पळाल होता बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि आडाल होता कोण झाला फॉर्च्युनर साठी पात्र?
कोण फॉर्च्युनरच्या मानासाठी पात्र?
खरोखर डोळ्याचं पारणं फेडलं.
वाले लाईव्ह वाले ड्रोन वर दाखवा, ड्रोन वर.
पड्याल जन काळ गाजवला बिंजोड क्षेत्रात आणि तीन फेऱ्यात सुद्धा नाव लौकिक करतोय असा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर होता आणि आड्याल ज्यानं स्वतःच्या नावावरती इतिहास करून ठेवलाय असा वेगाचा शेवट सर्जा होता.
एक मिनिट, एक मिनिट. ड्रोन वर दाखवा निकाल. लाईव्ह वाले, लाईव्ह वाले निकाल ड्रोन वर दाखवा.
कारण भावा भावात लढत झाली.
बबलू, अय बबलू, बबलू दादा निकाल देते. सगळ्यांना माहिती आहे कोण कसा आहे ते. हा एक मिनिट, एवढा निकाल देतो.
थांबा, अण्णाचं लक्ष निकालाकडे आहे.